आहे. याचाच अर्थ प्राचीन काळापासून वास्तव्य करणारे असा होतो. आपल्या आदिवासी समाजाची अशी एक वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे. बंडकऱ्यांचे बंडकरी, क्रांतीचा हिरा, काळाशी झुंजणारे, वाऱ्याच्या वेगाने पळणारे, चित्त्यासारखे चपळ असणारे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कुणासाठीच थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या मनामनात पेटविणारे, जल, जंगल आणि जमीन यावर पहिला उठाव करणारे आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा. जननायक, महानायक, भारतातील पहिला रॉबिनहूड, पक्षी, प्राणी यांमार्फत संपूर्ण संपूर्ण भारतभर संदेश पोहोचवणारे तंट्या मामा.
वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. त्याला जर मारले तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे, वृक्ष म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे आणि नदी, नाले, ओढे म्हणजे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. म्हणूनच तर हे निसर्गचक्र अविरतपणे फिरत आहे. हेच सर्व जगाला ओरडून सांगणारा दोन पायांचा वाघ म्हणजे सत्तू मराडे. या सर्वांची जर आठवण नाही काढली तर आजचा हा आदिवासी दिन साजरा करण्याचा फायदाच काय? मित्रांनो, आपली आदिवासी संस्कृती खरंच खूपच सुंदर आहे. नृत्यकला, वाद्यकला, पोशाख, चित्रकला यांची तर बातच न्यारी. हो, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाही घ्यावी, हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाही घ्यावी, शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवासींची संस्कृती घ्यावी. धन्यवाद.
माझा राघोजी क्रांतीवीर, हर हर महादेव गरजला माझा राघोजी क्रांतीवीर, माझा राघोजी क्रांतीवीर, माझा राघोजी क्रांतीवीर, माझा राघोजी क्रांतीवीर, माझा राघोजी क्रांतीवीर. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून तुफानी वादळ फिर, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून तुफानी वादळ फिर. हर हर महादेव गरजला माझा राघोजी क्रांतीवीर, हर हर महादेव गरजला माझा राघोजी क्रांतीवीर, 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 माझा राघोजी क्रांतीवीर.
तपस्या करीन धनुर्विद्या शिकला, जंगलमा जाईन तपस्या करीन धनुर्विद्या शिकला. जगमा नंबर वन गड आपला एकलव्य वीर भिलसना, जगमा नंबर वन गड आपला एकलव्य वीर भिलसना. द्रोणाचार्यना पुतळा बनवना जाईन जंगलमा, द्रोणाचार्यना पुतळा बनवना जाईन जंगल.